खरं तर एका प्रतित यश वृत्तपत्रामध्ये ही माहिती मी ही वाचलेली आहे आणि अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट कुणबी शोधल्या गेल्याच्या कुणबी नोंदी शोधल्या गेल्याचा शोध न्या निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीनं घेतलेला आहे त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांचं असं म्हणणं आहे की या अठ्ठावन्न लाख नोंदींचा फायदा हा दोन कोटी कुटुंबांना होणार आहे आणि त्याच्याही पलीकडं जाऊन त्यांचं असं म्हणणं आहे की आठ लाखाहून जास्त सर्टिफिकेट महाराष्ट्रात इश्यू केले गेलेले -के आहेत मग जर अशी जर परिस्थिती असेल दोन कोटी कुटुंबांना जर याचा फायदा होणार असेल तर या सर्व माहितीचा अर्थ असा निघतो की महाराष्ट्रामधील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणामध्ये इन्क्ल्यूड झालेला आहे ओबीसी आरक्षणामध्ये त्यांचा जा समावेश झालेला आहे असा त्याचा अर्थ निघतो आणि मग जर असा अर्थ निघत असेल तर जवळजवळ महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे दहा ते पंधरा टक्के जो मराठा समाज आहे तो ए सी बी सी अथवा ईडब्ल्यू एस मध्ये आहे आणि जर शिंदे समितीला जर मुदतवाढ जर परत दिली गेली असेल तर तो सुद्धा ओबीसीमध्ये त्याचाही समावेश होणार आहे आणि ही सर्व प्रक्रिया पाहता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी वेळोवेळी काढलेले दहा ते बारा जी आर पाहता आणि शासनाकडून सर्टिफिकेट इश्यू करण्याचं धोरण पाहता आज रोजी महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे असं माझं आज जी माहिती शिंदे समितीच्या अहवालासंदर्भातली जी माहिती पुढं आलेली आहे या माहितीवरून हा माझा एक मी एक कार्यकर्ता म्हणून मी निष्कर्ष काढलेला आहे नेते आहेत तुमचे तुम्हाला अनेक वेळा पाठिंबा हे असताना ओबीसी ओबीसी नेते काय करतात हे सगळं बघा ओबीसी आरक्षणासाठी मी दोन वेळा उपोषण केलं आता हे सांगण्याची खरं तर ही वेळ नाही चार ते पाच वेळा फिजिकली अटॅक मी यांच्याकडून सहन केलेलं आहे एवढं सगळं आंदोलन उभं राहत असताना सुद्धा आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मु अनेक लोकं ओबीसीची लोकं मंत्रिमंडळामध्ये ते सामील आहेत आणि अशा पद्धतीचं जर निष्कर्ष या शिंदे समितीच्या माध्यमातून निघत असेल अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून जर यांचा समावेश पूर्णत मध्ये होणार असेल तर माझं म्हणणं असं आहे की ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे ओबीसीच्या कुठल्याही मंत्र्यानं यांना जर या, या गोष्टीची माहिती नसेल ज्ञान नसेल तर मला वाटतंय या ओबीसी मंत्र्यांना कुठलाही नैतिक अधिकार ओबीसीच्या दारात जाण्याचा नाही असं मी म्हणेन कारण एवढे मोठमोठे मंत्री आहेत या मंत्रिमंडळामध्ये आमचे जयकुमार गोरेमपासून ते दत्तामामा भरणेमपासून ते सावेपासून ते अनेक लोकांची नावं तुमच्यासमोर घेता येतील ताई असतील या सगळ्या मंडळींना या ओबीसी आरक्षणासंदर्भात या शिंदे समितीच्या द्वारे काय थ्रेड्स पोचणार आहेत कसं ओबीसीचं आरक्षण संपणार आहे याचं जर नॉलेज नसेल आणि ही मंडळी जर यावरती जर भूमिका घेणार नसतील तर मला वाटतंय आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे ताईंना मी सांगेन की महाराष्ट्रातल्या ओबीसी कडून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत जर शिंदे समितीचा जर शिफारशी आणि अहवाल जशाचा जसाच्या तसा जर या शासनानं जर स्वीकारला तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल आणि तुम्ही यावरती भूमिका घ्यावी लागेल अन्यथा या महाराष्ट्रामधला ओबीसी कुठल्याही ओबीसी नेत्याला माफ करणार नाही मग तुम्ही आमदार व्हा मंत्री व्हा खासदार व्हा तुमचं राजकारण तुम्ही चालवा तुम्हाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत पण ओबीसी बांधव मात्र तुम्हाला माफ करणार नाही पुढचं पाऊल काय असेल हे बघा शिंदे समितीच्या या शिफारशी आणि अलीकडच्या कालावधीमध्ये असे काय जादू झाले महाराष्ट्रामध्ये की अठ्ठावन्न लाख कोणब्यांच्या नोंदी या शिंदे समितीला सापडतात हा लढा मला वाटतंय स्वर्गीय अण्णासाहेब पाटीलांपासून अगदी जुन्या काळापासून हा लढा चालू आहे मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला तेव्हापासून किंवा त्याच्या अगोदरपासून हा लढा चालू आहे तेवढ्या मधल्या कालावधीमध्ये कुणालाच नोंदी सापडत नव्हत्या आणि अलीकडच्या कालावधीमध्ये या नोंदी कशा काय सापडल्या अशी काय जादूची कांडी इथं फिरली की एवढ्या लाखोंच्या संख्येने या असा काय टास्क वापरला शासनानं की शासन स्वतः पुढे येऊन अशा पद्धतीनं जर एक्झर्शन करत असेल तर मला वाटतंय हा या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या हक्क अधिकारांविषयीचा घटनात्मक तरतुदीविषयीचा बलुते अलुते भटक्या विमुक्त जाती जमातीविषयीचा हा त्यांचं आरक्षण संपवण्याचा घाट हा घटनाविरोधी आहे आणि घटनेच्या तत्वांची पायमल्ली करणारा आहे आणि या महाराष्ट्रामधला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींना उद्ध्वस्त करणारा हा शिंदे समितीचा अहवाल आहे प्रश्नच नाही प्रश्नच नाही लक्ष्मण हाके आजपर्यंत या महाराष्ट्राला सांगून सांगून दमलेलं आहे लक्ष्मण हाकेला खलनायक बनवण्याचा बनवण्याचा प्रयत्न म्हणजे बनवलंय खलनायक लक्ष्मण हाकेला समाजद्रोही ठरवलंय लक्ष्मण हाकेला शिव्या श्राप आणि ट्रोलिंगचं रोजचं नित्याचं झालंय हल्ले नित्याचे झाले एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना डझनापेक्षा जास्त या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ओबीसीची माणसं असताना चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना माझी विनंती आहे बावनकुळे साहेब या शिंदे समितीचं काय गौड बंगाल आहे तुम्ही एक श्वेत पत्रिका या महाराष्ट्रामध्ये जाहीर करा की आम्ही शिंदे समितीनं ज्या अठ्ठावन्न लाखापेक्षा जास्त नोंदी ज्या शोधलेल्या आहेत त्या मॅन्युअल म्हणजे पर हेड आहेत का नोंदीची संख्या आहे काय आहे नक्की आणि जर अठ्ठावन्न लाख नोंदी सापडत असतील दोन कोटी कुटुंबांना लाभ होत असेल मग दोन कोटी कुटुंब एका कुटुंबाची संख्या चार पकडली तर तो आठ कोटीच्या पुढे आकडा जातो आणि हे जर असं असेल तर मला वाटतंय महाराष्ट्रामधला मराठा समाज हा ओबीसीमध्ये पूर्णत या शिंदे समितीच्या शिफारशी जर शासनाने स्वीकारल्या तर मराठा समाज पूर्णत मध्ये समावेश झालेला आहे असा याचा अर्थ काढावा लागेल पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विनाटाका व विना, विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने ने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सी टी कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो